बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर वाल्मिक कराडला अटक करण्यात आली. त्यानंतर मात्र वाल्मिक कराड यांच्या जवळचे असल्याने अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री dhananjay munde यांच्यावर कृषी आणि इतर स्वरूपाचे आरोप भाजप आमदार सुरेश धस आणि सामाजिक कार्यकर्त्या anjali damaniya यांनी केले. त्यांच्या राजीनाम्याची देखील मागणी केली गेली. दरम्यान dhananjay munde यांनी आपल्या प्रकृती संदर्भात माहिती दिली आहे. मंत्री dhananjay munde बीडमधील कार्यक्रमाला उपस्थित नव्हते, कॅबिनेट बैठकांना उपस्थित नव्हते, तसंच जनता दरबारला देखील उपस्थित नव्हते. याचे कारण त्यांनी आपल्या पोस्टद्वारे सांगितलेले होते. आजही त्यांनी आपल्या अधिकृत ट्विटरवरून एक ट्विट केले आहे. या ट्विटमध्ये त्यांनी त्यांना बेल्स पाल्सी नावाचा एक दुर्मिळ आजार झाल्याची माहिती दिली. तसेच ते पुन्हा कधी रुजू होणार याबद्दलही त्यांनी सांगितलं आहे. ते आपल्या ट्विटमध्ये म्हणतात की माझ्या दोन्ही डोळ्यांवर पंधरा दिवसांपूर्वी शस्त्रक्रिया करण्यात आली. पद्मश्री डॉक्टर टी पी लहाने यांच्या मार्गदर्शनाखाली या शस्त्रक्रिया पार पडल्या. साधारण दहा दिवस त्यांनी डोळ्यांची काळजी, विशेषतः तीव्र प्रकाश, धूळ आणि उन्हापासून काळजी घेण्याचा सल्ला दिला आहे. त्याच दरम्यान मला बेल्स पाल्सी नावाचा आजाराचे निदान झाले. त्याच्या उपचाराचे निदान सध्या रिलायन्स हॉस्पिटलमधील प्रसिद्ध डॉक्टर अरुण शाह यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या आजारामुळे सध्या मला सलग दोन मिनिटही व्यवस्थित बोलता येत नाही. त्यामुळे सध्या एक दोन कॅबिनेट आणि पक्षाच्या जनता दरबार कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आले नाही. याबाबत मी मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना कल्पना दिलेली आहे. लवकरच या आजारावर मात करून मी पुन्हा जनतेच्या कामात रुजू होईल. बेल्स पाल्सी हा चेहऱ्याच्या नसांना होणारा एक आजार आहे, ज्यामुळे चेहऱ्याच्या एका बाजूने स्नायू अचानक कमकुवत होतात किंवा तात्पुरते लोळे पडतात. हा आजार कोणत्याही वयोगटातील व्यक्तींना होऊ शकतो. बेल्स पाल्सी या आजाराला फेशियल पाल्सी असंही म्हटलं जातं. चेहऱ्याच्या एका बाजूने स्नायू अचानक कमकुवत होणे किंवा लोळे पडणे, चेहऱ्याचा एक भाग ओढल्यासारखा वाटणे, डोळे नीट बंद न होणे, तोंड वाकडे होणे, बोलताना किंवा खाता पिताना त्रास होणे, चव न लागणे, कानाजवळ दुखणे, डोळ्यांतून पाणी येणे अशी बेल्स पाल्सीची काही लक्षणे प्रामुख्याने आढळ आढळून येतात. नेमका कशामुळे होतो हे अजूनही स्पष्ट झालेले नाही. मात्र संसर्ग, चेहऱ्यांच्या नसांना सूज होणे, अनुवंशिकता, ताणतणाव अशी काही लक्षणं असू शकतात असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. बेल्स पाल्सीचे निदान करण्यासाठी डॉक्टर शारीरिक तपासणी करतात आणि रुग्णांच्या लक्षणांविषयी माहिती घेतात. काही वेळा डॉक्टर ई एम जी किंवा एम आर आय यांसारख्या चाचण्या देखील करू शकतात. बेल्स पाल्सी हा आजार बरा होण्यासाठी काही आठवड्यांचा किंवा त्यापेक्षा जास्त कालावधी लागू शकतो. बेल्स पाल्सी झाल्यास तज्ज्ञ डॉक्टरांचा योग्य तो सल्ला घ्यावा आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली उपचार घ्यावे. दरम्यान सामाजिक कार्यकर्त्या anjali damaniya यांनी म्हटले आहे की दुश्मनही आजारी पडू नये, मात्र आपला लढा जोपर्यंत मंत्री dhananjay munde यांचा राजीनामा होत नाही तोपर्यंत सुरूच राहील. दरम्यानच्या काही काळापासून मंत्री dhananjay munde यांच्यावर आता विविध प्रकारचे घोटाळ्यांचे, सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात अटक असलेले वाल्मिक कराड यांच्याशी असलेले संबंध आणि अपहार यांच्या संबंधित आरोप होत आहेत. त्यांनी आपल्या कृषी मंत्री असताना कशा प्रकारे घोटाळे केले याचा पर्दाफाश सामाजिक कार्यकर्ते anjali damaniya आणि आमदार सुरेश धस यांनी केला आहे. मात्र आता तरी नैतिकता दाखवून मुंडे यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी होत आहे. मात्र मंत्री dhananjay munde हे आपण आजारी असून डॉक्टरांच्या सल्ल्याने उपचार सुरू असून लवकरच सेवेत रुजू होऊ असे म्हटले आहे. त्यामुळे त्यांचा येत्या काळात राजीनामा होणार का, त्यांना अभय मिळणार का हे पाहावे लागेल.